हिंदू पंचांगानुसार कृष्ण पक्षात येणारी चतुर्थी संकष्ट चतुर्थी किंवा संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखली जाते. तुम्हाला माहीत आहे का, एका वर्षात तब्बल बारा संकष्ट चतुर्थी येतात, पण विशेष म्हणजे ज्या वर्षी अधिकमास असतो त्या वर्षी तेरा वेळा संकष्ट चतुर्थी साजरी होते. प्रत्येक गणपतीच्या मंदिरात हा दिवस मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात साजरा केला जातो. गणपती बाप्पाच्या उपासनेत या दिवसाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. या व्रताचा एक महत्त्वाचा भाग म्हणजे चंद्रदर्शन. संकष्ट चतुर्थी व्रत हे फक्त महिलांनीच नाही तर पुरुषांनीही करायचे असते. हे व्रत दोन प्रकारांनी पाळले जाते, मिठाची संकष्ट चतुर्थी आणि पंचामृती चतुर्थी. दिवसभर उपवास करून चंद्रोदय झाल्यावर चंद्राला आणि गणपती बाप्पाला महानैवेद्य दाखवला जातो. त्याप्रसंगी विशेषतः मोदक बनवले जातात. मगच आनंदाने भोजन करावे. पण तुम्हाला काय वाटतं, हे व्रत किती काळ पाळायचं? काही जण हे व्रत एक वर्ष करतात, काही एकवीस वर्ष, तर काहींना आयुष्यभर हे व्रत करायचं असतं. अंगारकी चतुर्थी हा शब्द ऐकूनच आपल्याला थोडा वेगळा उत्साह येतो, नाही का? जी संकष्ट चतुर्थी मंगळवारी येते तिला अंगारकी म्हणतात आणि अधिकमासातील अंगारकी चतुर्थी तर अद्भुत असते. ती तब्बल एकवीस वर्षांतून फक्त एकदाच येते. किती विलक्षण योगायोग असतो हा. शास्त्रानुसार संकष्ट चतुर्थीच्या उपवासाची सुरुवात श्रावण महिन्यापासून करायची असते. मग सलग एकवीस संकष्ट चतुर्थी पाळून व्रताचे उद्यापन करायचे. काही भक्त आपल्या इच्छा पूर्ण होईपर्यंत हे व्रत पाळतात. काही भक्त मात्र संकष्ट चतुर्थी आयुष्यभर पाळतात. संकष्टी चतुर्थी व्रत एक सोपी पण मनाला भिडणारी विधी. संकष्टी चतुर्थी बाप्पाच्या भक्तांसाठी हा दिवस म्हणजे विशेष आनंद, श्रद्धा आणि संकटमुक्तीची संधी. गणपती बाप्पाच्या कृपेने जीवनातील अडथळे दूर होण्यासाठी हे व्रत कसं करायचं? चला सोप्या आणि भावनिक पद्धतीने जाणून घेऊया. सकाळची तयारी, नवीन दिवसाची सुरुवात. या दिवशी सकाळी लवकर उठून तुम्ही केलेला संकल्प आठवा. एक पवित्र स्नान करा. पाण्यात काळे तीळ टाका आणि त्या पाण्याने आंघोळ करा. हे पाणी तुमचं तन मन शुद्ध करेल. आंघोळीनंतर तुमच्या घरातील मंदिरात जाऊन एक दिवा लावा. बाप्पाची आठवण करा. जणू तुमचं मन शांत होऊन एक नवीन सकारात्मक ऊर्जा मिळते आहे असं वाटेल. उपवास आणि संध्याकाळची तयारी, मन एकाग्र करा. दिवसभर उपवास करा, पण केवळ शरीरासाठी नाही, मन आणि आत्माही बाप्पाच्या नामस्मरणात रंगून जाऊ द्या. दिवसभर गणेश मंत्राचा जप किंवा बाप्पाची कथा वाचा. संध्याकाळी घरातलं वातावरण प्रसन्न करा. एका स्वच्छ पाटावर किंवा चौरंगावर तांदूळ किंवा गव्हाची लहानशी रास करा.
त्यावर स्वच्छ पाण्याने भरलेला कलश ठेवा. कलशाभोवती दोन सुंदर वस्त्र गुंडाळा. त्यावर ताम्हण ठेवा आणि त्यात बाप्पाची मूर्ती किंवा तसबीर स्थापित करा. पूजेचा प्रसंग हा बाप्पाशी मनसोक्त संवाद साधण्याची वेळ आहे. लाल रंगाचं वस्त्र परिधान करा. पूजेसाठी तांबड्या रंगाचे गंध, अक्षता, फुलं आणि वस्त्र अर्पण करा. प्रत्येक उपचार करताना या मंत्रांचा जप करा. लंबोदराय नमः गंध अर्पण करा. सिद्धिप्रदाय नमः पुष्पवाहा. मूषकवाहनाय नमः दीप प्रज्वलित करा. पूजेनंतर डोळे मिटून बाप्पाचा ध्यान मंत्र म्हणा. त्या शब्दांनी तुमचं मन आनंदाने भरून जाईल. रक्तांग रक्तवस्त्र सितकुसुमगणई पूजित रक्तगंधई क्षीराब्धो रत्नदीपे सुरतरुविमले रत्नसिंहासनस्थम. पूजेनंतर बाप्पासमोर तुमचं मन मोकळं करा. तुमचं संकट, तुमच्या इच्छा बाप्पाच्या चरणांवर ठेवा. हळुवारपणे म्हणत जा, मम समस्त विघ्ननिवृत्त्यर्थ संकष्टहर गणपती प्रीत्यर्थ चतुर्थी व्रत करिष्ये. चंद्रोदयाची वेळ पंचांगात बघा. बाहेर जाऊन चंद्रदर्शन करा. चंद्राच्या त्या शुभ दर्शनाने मनातली शांती, समाधान दुपटीने वाढेल. चंद्राला अर्घ्य द्या, गंध, फुलं आणि अक्षता अर्पण करा. म्हणा, रोहिणीनाथाय नमः. उपवास सोडणे, आनंदाचा गोड क्षण. चंद्रदर्शनानंतर उपवास सोडा. जेवणात गोड पदार्थ, विशेषतः मोदक खा. खारट, आंबट पदार्थ टाळा. उत्तर पूजा आणि पूजांत बाप्पाला निरोप, पण मनात कायम वास्तव्य. जेवण झाल्यानंतर एक छोटीशी उत्तर पूजा करा. बाप्पाची मूर्ती किंवा तसबीर प्रेमाने उचलून ठेवा. पाणी तुळशीच्या रोपात ओता आणि तुमचं मन पुन्हा गणपती अथर्वशीर्ष पठणाने भक्तिरसाने भरून टाका. ही सोपी आणि मनःपूर्वक केलेली पूजा तुम्हाला जीवनात नव्या ऊर्जेने भरून टाकेल. बाप्पाच्या कृपेने तुमचं प्रत्येक संकट दूर झाल्यासारखं वाटेल आणि त्यांच्या आशीर्वादाची सावली तुमच्यासोबत कायम राहील. या पवित्र दिवशी गणपतीची विधिपूर्वक आराधना करा, कारण बाप्पाची कृपा झाली की आयुष्य आनंदाने फुलून जातं आणि संकट दूर पळून जातात. शास्त्रांमध्ये संकष्टी चतुर्थीला उपवासाचं विशेष महत्त्व सांगितलं आहे. उपवास करणं म्हणजे केवळ पापमुक्त होण्याचा मार्ग नाही, तर जीवनात येणाऱ्या संकटांचा अडथळाही दूर होतो. विशेष म्हणजे हे व्रत संततीप्राप्तीसाठी अत्यंत फलदायी मानलं जातं. त्यामुळे अनेक भक्त आपल्या मनातील इच्छा पूर्ण होण्यासाठी हे व्रत श्रद्धेने पाळतात. हे व्रत पूर्ण करण्यासाठी संध्याकाळी गणपतीची पूजा करावी. पूजेनंतर चंद्रदर्शन केलं जातं. मान्यतेनुसार पूजेच्या शेवटी ब्राह्मण भोजन केलं की अर्थ, धर्म, काम आणि मोक्ष या चारही पुरुषार्थांची प्राप्ती होते. स्वतः गणपतीने याचा महिमा सांगितला आहे. मग आपल्याला गणपती बाप्पाचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर या सुवर्णसंधीला सोडायचं का?
संकष्टी चतुर्थीचा उपवास म्हणजे शुद्ध भक्तीचा सोहळा. पण काही गोष्टी टाळणं गरजेचं आहे. उपवासाच्या दिवशी कांदा, लसूण, गाजर, बीट आणि फणस यांसारखे पदार्थ वर्ज्य मानले जातात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुळशीचा वापर आणि सेवन या दिवशी अजिबात करू नका. हे व्रत म्हणजे बाप्पासाठी तुमची श्रद्धा, भक्ती आणि निष्ठा दाखवण्याचा पवित्र सोहळा आहे. त्याला पावित्र्य, भक्ती आणि श्रद्धेचं लेणं हवं. आता ही गोष्ट जिच्यात लपलंय संकष्टी चतुर्थी व्रताचं गमक. एकदा गणपती आपल्या प्रिय मूषकावर बसून जात असताना चंद्राने त्यांच्याकडे पाहून हसण्याची चूक केली. बाप्पांना याचा राग आला. रागात त्यांनी चंद्राला शाप दिला, तुझं तोंड काळं पडेल आणि कुणीही तुझ्याकडे पाहणार नाही. पाहिलं तर त्याच्यावर चोरीचा आळ येईल. अखेर चंद्राने मोठं तप करून गणपतीला प्रसन्न केलं. तेव्हा बाप्पांनी चंद्राचा शाप काहीसा शिथिल केला, पण एक अट ठेवली, भाद्रपद शुक्ल चतुर्थीला कुणीही तुझं दर्शन घेणार नाही. चुकून पाहिलं तर त्याच्यावर खोटा आळ येईल. चंद्राला काळजी वाटली. त्याने विचारलं, बाप्पा, जर कुणी चुकून मला पाहिलं तर त्यातून मुक्त होण्यासाठी काय करावं? गणपती म्हणाले, त्याने संकष्टी चतुर्थीचं व्रत करावं, त्याला यातून नक्कीच मुक्ती मिळेल. आता ही कथा पुराण काळातील आहे. एके दिवशी श्रीकृष्णाने चुकून गणेश चतुर्थीला चंद्रदर्शन केलं आणि त्यांच्यावर स्यमंतक मणी चोरीचा आळ आला. कृष्णाला या आरोपातून मुक्ती मिळवण्यासाठी गणेशाचं संकष्टी चतुर्थी व्रत करावं लागलं. तेव्हा कुठे त्यांची निर्दोषता सिद्ध झाली. संकष्टी चतुर्थी म्हणजे गणेशाच्या कृपेने संकटांचं सावट दूर करायची संधी. पूजा, उपवास आणि चंद्रदर्शनाच्या या पवित्र सोहळ्यात तुमचं मनही शुद्ध होईल. बाप्पा हे संकट दूर करणारे, आयुष्य आनंदाने भरून टाकणारे आहेत. मग चला, गणेशाची आराधना करून संकट दूर करूया आणि जीवनात आनंद आणूया. गणपती बाप्पा मोरया.